सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फक्त Muktagiri news. Bell icon दाबायला विसरू नका.
बांधकाम व्यावसायिकांच्या खर्चात आणि वेळेत बचत करणारा उत्तम दर्जाचा प्लांट म्हणजेच देसाई ग्रुपचा Mahindra readymix concrete plant.
Law कॉलेजमधील भावी वकिलांनी घेतली उदयनराजेंची उलट तपासणी, निकाल मात्र 23 मेलाच.
एवढा माझा तिरस्कार आहे म्हणजे मी साताऱ्यात थांबू नये असं वाटतंय. मी जर हो म्हणालो तर इथून काय अंतरावरती घर कोणाचं आहे तुम्हाला माहीत आहे. त्याचे फ्लेक्स लागतात, भावी पंतप्रधान. तो मला आत्महत्या करायला प्रवृत्त करेल. अहो, एक लक्षात घ्या, तुमच्या मनात तुम्ही मला एवढं मोठं पद दिलंय, पंतप्रधान काय पद आहे? आणि हे सर्जिकल स्ट्राईक्स आणि ह्या स्ट्राईक्स मी मगाशी ज्याचा उल्लेख केला, हे माणसं मारण्याचाच प्रकार आहे ना. त्यांनी मारले काय, ते कुठलं तरी गाडी सोडली, बॉम्ब RDX किंवा जे काय एक्सप्लोजिव्ह भरलेली, थांबलं पाहिजे. मार्ग डिप्लोमॅटिक एक मार्ग निघणं गरजेचं आहे. अखेर आपण कुठपर्यंत किती, म्हणजे आता पूर्वीसारखं राहिलेलं नाही, सगळं बटनाचा खेळ आहे. बटन दाबलं, सगळ्यांकडं न्यूक्लिअर काय ते बॉम्ब हे, पण त्याचं तुम्हाला माहीत आहे, जपानमध्ये ज्यावेळेस हे स्ट्राईक झाली त्या काळात हिरोशिमा आणि नागासाकी, त्याचं किती नंतरच्या किती पिढ्यानपिढ्या त्याचे जे दुष्परिणाम त्या पिढ्यानपिढ्या त्यांना डिसऑर्डर्स त्या मुलांमध्ये आले.
धन्यवाद.
केली त्याबद्दल तुमचे आभार. माझा प्रश्न असा आहे की तुम्हाला असं वाटतंय का की तुमच्या विरोधात एक तगडा उमेदवार उभा आहे? तुम्हाला असं वाटतंय का की तुमच्या विरोधात एक तगडा उमेदवार उभा आहे? म्हणजे मला असं वाटतंय की तुम्ही आमचे भावी खासदार पण आहात, पण तुमचं मत काय?
आपण उमेदवार, हे बघा, ही लोकशाही आहे, कोणी पण उभं राहू शकतं. किती लागतात फॉर्म भरायला?
तर तगडा गाय आणि पगडा गाय काही नाही कोणी.
नाही नाही, किती डिपॉझिट किती लागतं?
25,000 रुपये.
ठीक आहे. आणि एखाद्याला अगदीच इच्छा असेल का नाही, म्हणजे त्याला वाटत असेल की आपण भरावं आणि तर त्यांनी जरूर भरावं. ते पब्लिसिटी गिमिक्स असतात खरं तर. अनेकदा जे फॉर्म भरतात ते निवडणुकीपेक्षा त्याच्या मागं त्यांचा वेगळाच एक असतं. एक तर पब्लिसिटी मिळते, जाहिरात करायची दिली तर संपूर्ण जिल्ह्यात जाहिरात द्यायची, तेवढा खर्च असतो. तर फॉर्म भरले की तेवढ्या ह्याच्यात संपूर्ण जिल्ह्यापर्यंत पोचतो आपण. एक आणि बरेच बाकीचे हे असतात.
धन्यवाद.
दृष्टीने किंवा त्यांच्या कम्पॅरेटिव्हली आपल्या साताऱ्याचा विकास संथ गतीने होतोय असं तुम्हाला वाटतंय? आणि जर तसं असेल तर या पुढच्या काळात तुमच्याकडून काय केलं जाईल? तुमचा अजेंडा काय आहे या बाबतीत?
ही कॉस्मोपॉलिटन शहरं आहेत यांचं आणि आपल्या इथल्या तिथं इन्फ्रास्ट्रक्चर वेगळं आहे, तिथं एअरपोर्ट्स आहेत, कनेक्टिव्हिटी चांगली आहे. त्यामुळे नेहमी एक लक्षात आपण घेतलं पाहिजे, मनात ठेवलं पाहिजे की कुठलाही उद्योजक, IT sector असेल किंवा जे काय असतील, कुठलाही उद्योजक वेगवेगळ्या इंडस्ट्रीमधला, तो पहिलं प्राधान्य कशाला देतो? तो काय पाहतो की आपल्याला तिथं जे स्पेशलाइज जे वर्कफोर्स कुठे तिथं आपल्याला अवेलेबल कुठे आहे, हा एरिया टार्गेट करतो. त्यामुळं मुंबई, नवी मुंबई, ठाणे, त्यानंतर मग कल्याण, मग जे काय असेल ते, मग पुणा. आता पुण्यात ऑटोमोबाईल हब झाला आहे.